नमस्कार, निशा होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक छान अशी टेस्टी भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, म्हणजे काय होतं की जी पण टिप्स आपण सांगतो ना ते तुम्हाला समजायला सोपं जातं. शेंगदाणे मस्त असे खरपूस आपल्याला इथं भाजून घ्यायचे. तर इथं मी शेंगदाणे भाजून घेतले. तर ही मेथीची भाजी आहेत ना, मी शेअर नव्हती करणार, व्हिडिओ घेणार नव्हती, पण चला म्हटलं साधी सोपी आणि सरळ आपण एकदम अशी झटपट तयार होणारी मेथीची भाजी, पातळ भाजी बनवणार आहे इथं. तर ती बनवायला आता मी सुरुवात करते. शेंगदाणे व्यवस्थित असे छानपैकी मी इथं भाजून घेतले. तर तेल इथं मी घालून घेते कढईमध्ये, हवं तेवढं तेल आपल्याला घालून घ्यायचंय. तर हे बघा तेल तापतंय, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते मेथीची भाजी. तर येत ना ही मेथीची भाजी येत ना मी एकदम अशी छान मस्त स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. तर ही बघा मोकळ्या पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची. आणि आता याच्यामध्ये आपण काय करू, हा जो आपला भरपूर सारा असा मी आपला लसण घेतलाय, गावठी लसण आहे, तर तो लसण इथं मी घालून घेते. हे बघा तेल तापलंय आपलं, लसण व्यवस्थित असा घालून घ्यायचा आहे सर्व भाजीमध्ये. तर ह्या मेथीच्या भाजीमध्ये जर लसण जास्त वापरला ना तर एकच नंबर अप्रतिम अशी भाजी लागते. तर आपण इथे ना सुकी भाजी नाही बनवणार आहे, रस्स्याची भाजी बनवणार आहे, पातळ भाजी जी म्हणतो ना आपण ती बनवणार आहे. तर जिरे पण इथे मी घालून घेते फोडणीला, आणि कोणी कोणी ओवा पण घालतं, तर ओवा मी घालणार नाही आहे, मी फक्त जिरेच घालून घेते. आणि व्यवस्थित असं याला फोडणीला जिरे तडतडला आहे आणि छान असा फ्राय झाला आहे. तर हे बघा सर्व भाजी मी इथं घालून घेतली आहे आणि छान अशी ती परतून घ्यायची आपल्याला व्यवस्थित, एकदम व्यवस्थित परतत अशी चांगली परतली ना की मग आपण त्याच्यामध्ये ना अजून शिजून घ्यायची चांगली तेलामध्ये, जे तेल आणि आपला जे लसण घातला आहेत ना फोडणीमध्ये, त्या फोडणीमध्ये ना व्यवस्थित अशी छान शिजून घ्यायची आहे. आणि मग आपण याच्यामध्ये ना पाणी घालणार आहे, म्हणजे जे मिश्रण आहेत ना तर हे दळून घेणार आहे. आता हे आपण हे शिजून देऊ, तोपर्यंत काय करू आपण इथे हा जो आता मी इथे ना हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे शेंगदाणे घालून घेतले आहेत हवे तेवढे मला, तर मला एवढे शेंगदाणे पुरेसे आहेत पातळ भाजी करण्यासाठी. तर हे शेंगदाणे मी घालून घेतले आणि याच्यामध्ये ना मी आधी मिरचीच तळलेली आहे, हिरवी हिरव्या मिरचीचा ठेचा केलेला, तर त्याच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना ही मिरची दळून घेते. तर किती तिखट पाहिजे आणि किती फिक्की भाजी पाहिजे ना त्यानुसार इथं मिरच्या घ्यायच्या आहेत. तर हिरव्या मिरच्या इथं मी घेतल्या आहेत, हे बघा आणि आता मी हे दळून घेते. आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, तर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी इथं एक चमचा आणि थोडंसं वरती असं घालून घेतलं आहे. तर चवीपुरतं तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आणि तुम्ही पण ह्याच पद्धतीने भाजी बनवत असाल तर नक्की मला कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज नक्की करून घ्या. मी ज्या पण भाज्या वगैरे बनवत असते ना, ह्या ह्या साध्या सोप्या रोजच्या जेवणामधल्या ह्या भाज्या बनवत असते आणि त्याचीच रेसिपी मी याच्यावरती टाकत असते. तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर नक्कीच नक्की कमेंट नक्की करा. आणि तुम्ही पण ह्याच पद्धतीने भाजी बनवत असाल ना तर मला नक्की सांगा. का भाजी आपली जवळजवळ शिजतच आली आहे. आपण आता चेक करू भाजी शिजली की नाही. तर हे बघा, असं एक देठ घ्यायचं आणि ते देठ चेक करायचं. तर भाजी शिजली, थोडीशी बाकी आहे. तर ही भाजी पण आहेत ना, आता जे आपण शेंगदाणे दळून घेतले आहेत ना, हे बघा हिरवी मिरची आणि हे शेंगदाणे जे दळून घेतले आहेत ना त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आणि ह्या पातळ ही भाजी आपण बनवणार आहे. तर याच्यामध्ये आहेत ना हे घातल्यानंतर पण आहेत ना ही भाजी आपली शिजणार आहे. आणि हवं तेवढं आपल्याला याच्यामध्ये आहेत ना जेवढा रस्सा पाहिजे आपल्याला, जेवढी थिकनेस पाहिजे ना याच्यामध्ये तेवढी करून घ्यायची आपण. तर हे बघा, हे बघा असं घालून घ्यायचं आहे. आणि जेवढे आपल्याला याच्यामध्ये तर जेवढं आपल्याला पाहिजे ना, जेवढे रस्सा पाहिजे आपल्याला भाजीला तर तेवढं आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित पाणी वगैरे टाकून आणि स्वच्छ असं ते त्याला लागलेलं असतात ना सर्व ते दळलेलं शेंगदाण्याचं, ते पण याच्यामध्ये असं मी हिसळून असं व्यवस्थित ते धुवून आणि याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे ते. तर हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला शिजून द्यायचं आहे जरा पाच ते सहा मिनिट आहेत ना ह्या पाण्यामध्ये आहेत ना आपल्याला ही जर रस्सा टाकलाय आपण त्याच्यामध्ये ही भाजी शिजून द्यायची आहे. तर खूप झटपट तयार होते ही भाजी. तर हे बघा, आपली भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. एकदम छान अशी मस्त भाजी झाली इथं. हे बघा, तर खूप आवडते ही भाजी आमच्या घरामध्ये. आणि ही बाजरीच्या भाकरीबरोबर जर खाल्लीत ना तर एकच नंबर लागते, खूप भन्नाट लागते ही भाजी. तर आज तर मी काही बाजरीची भाकर वगैरे बनवली नाही आहे, अशीच अचानक भाजीला काही नव्हतं तर भाजी आणली आमची. माझी सासूबाई गेलेली होत्या चांदोरीला, तर चांदोरीवरनं त्यांनी ही शेतामधली भाजी घेऊन आलं आहे आणि ती इथं बनवली आहे. तर हे बघा, इतकी छान आणि अशी मस्त घरची भाजी ही त्यांची, माझ्या मामा सासऱ्यांची, तर ती बनवली इथं. तर हे बघा, आपली भाजी इथं छान अशी भाजी बनवून तयार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, जे बी मी व्हिडिओ अपलोड करत असतात ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त.